जय शिवराय मंडळी, आपण महाकालचं दर्शन केल्यानंतर बाहेर आल्यानंतर आपल्याला चार धाम असं मंदिर दिसलं, ज्यामध्ये चारही धामचं दर्शन तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. या मंदिराचे नाव चार धाम दिले आहे कारण त्यामध्ये आपल्याला बद्रीनाथ, रामेश्वरम, द्वारका आणि जगन्नाथपुरी या सर्व ठिकाणचे एका ठिकाणी दर्शन होते, म्हणून या चार धाम नाव दिले. तर तुम्ही पण महाकालचे दर्शन करून बाहेर आल्यानंतर जर तुम्हाला चारधाम मंदिर दिसलं तर अवश्य या मंदिरामध्ये जा. मंदिराचा परिसर खूप चांगल्या प्रकारचा आहे आणि इथं आपल्याला बघण्यासाठी वैष्णवी देवीचे दर्शन व्हावे यासाठी गुफा पण केलेली आहे. तर आम्ही इथलं दर्शन वगैरे घेऊन इथून बाहेर पडलोत आणि आम्हाला ओंकारेश्वरला जायचं असल्यामुळे आपण उज्जैनमध्ये जास्त काय वेळ न घालवता आपण या मंदिरातून बाहेर निघालो आणि पुढचा प्रवास आपला सुरू केला. आता प्रवास म्हणल्यानंतर अशा छोट्याफार गोष्टी असतातच आणि ओंकारेश्वरला जायचं म्हणलं आणि वाटत तुम्हाला गोमाताचं दर्शन नाही झालं असं होणारच नाही. उज्जैन ते ओंकारेश्वर जवळपास चार पाच तासाचा रस्ता आहे आणि सर्वात सोपा आणि जास्त वापरला जाणारा मार्ग म्हणजे उज्जैन, देपालपूर, हातोद, महू, सानवद आणि ओंकारेश्वर. आणि तुम्हाला जर पब्लिक ट्रान्सपोर्ट पाहिजे असेल तर उज्जैन ते ओंकारेश्वर थेट बस उपलब्ध आहे. महाकालेश्वराचं दर्शन घेतल्यानंतर ओंकारेश्वराचं दर्शन घेणं म्हणजे खूप पवित्र आहे. आणि मंडळी, ओंकारेश्वरकडे जाण्याचा रस्ता बघितला तर तुम्हाला दिसेल, हे बघा सगळे पळसाचे झाड आणि पळसाचे डोंगर आहे तिथं, म्हणजे लय भारी आहेत. आणि वळणं बिळणं तर एकदम खतरनाक आहे, तुम्हाला एकदम भारी वाटेल इकडे येऊन. इकडचा अनुभव म्हणजे खरंच एवढं भारी वाटलं आम्हाला तर येऊन इकडं. सिंगल लेन रस्ता असल्यामुळं गाडी थोडीशी सावकाश चालवा आणि एकदम परफेक्ट ड्रायव्हर असेल तर सोबत घेऊन जा. या दोन चार तासाच्या प्रवासात तुम्हाला दोन चार ठिकाणी तरी थांबून चहा पाणी करावंच लागेल, कारण रस्ता थोडासा बोर वाटू शकतो आणि सिंगल असल्यामुळं ट्रॅफिक पण बऱ्यापैकी चांगली होती इथं. आणि जात असताना हे काहीतरी इथं मठासारखं दिसलं, बघितलं तर कळालं ते काहीतरी मठ आहे, महाराजांचा काहीतरी इथं कार्यक्रम सुरू होता. मग इथून पुढे निघालो, जात जात आम्हाला संध्याकाळच झाली आणि ओंकारेश्वरमध्ये अजून पोहोचायला एक अर्धा एक तासचा वेळ होता. नर्मदा मातेच्या कुशीत वसलेलं हे मंदिर बघायला खूप चांगलं आणि बारा ज्योतिर्लिंगापैकी एक पवित्र स्थान आहे. आणि असं म्हणतात की ओंकारेश्वर येथे ओंकारेश्वर आणि अमलेश्वर अशी दोन ज्योतिर्लिंग इथं आहेत किंवा याला मानले जातात. जाण्याची उत्सुकता एवढी लागली होती की रस्ताच कटत नव्हता. मग काय आपलं महादेवाचे गाणे लावले, ऐकत ऐकत निघालो. एकटा ड्रायव्हर असल्यामुळे कंटाळलो आणि इथं एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबला, चहा पाणी केलं आणि इथून निघालो. तर जात जात आम्हाला संध्याकाळ झाली होती आणि ज्या नर्मदा नदीच्या काठी ओंकारेश्वर वसलेलं आहे ती नर्मदा नदीचा पूल क्रॉस करून आम्ही ओंकारेश्वरकडे वळलो आणि नदी क्रॉस करून वळल्यानंतर आपल्याला अंदाजे दहा किलोमीटरपर्यंत गेल्यानंतर आपण ओंकारेश्वरमध्ये पोहोचतो. आणि ओंकारेश्वरमध्ये पोहोचल्यावर आम्ही गाड गाडी पार्क करून मंदिराकडे जात असताना आपल्याला इथं शॉपिंग करण्यासाठीचे दुकानं दिसतात. ओंकारेश्वरमध्ये पोहोचल्या पोहोचल्या मनाला एवढं प्रसन्न वाटलं. मग गाडी पार्क करून आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. जात असताना आम्हाला वाटेत इथं शॉपिंग करण्यासाठी किंवा म्हणजे मंदिरात जाण्यासाठी प्रसाद वगैरे घेण्याचे इथं स्टॉल मांडलेले दिसले. मग आम्ही इथं थांबलो असता आम्हाला आरतीची वेळ झाल्याच्या सायरनचा आवाज येऊ लागला. मग ते ऐकून आम्ही पुढे निघालो. आजपर्यंत ओंकारेश्वर मंदिर फक्त व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना, आज सरळ डोळ्यांनी बघताना एवढं भारी वाटलं आम्हाला, ते राहवलंच नाही. मग मोबाईलमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ काढले आणि रात्र असल्यामुळे थोडंसं इफेक्ट चांगले नाही आले, पण तरी घेण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही तिथून या पुलावरून निघालो आणि ओंकारेश्वर टेम्पल मंदिराकडे जाण्यासाठी. आणि मग जात असताना आम्हाला इथे एका ठिकाणी भगवान विष्णूंचे मंदिर दिसले. मग मंदिराचा एक छान व्हिडिओ काढून आम्ही इथून पुढे पण निघालो. आणि या ठिकाणाहून आपल्याला बाहेर दिसत आहे बघा, हा घाट एवढा चांगला दिसत होता, म्हणून घाटाचा एक आपण व्हिडिओ घेतला चांगला. आणि रात्र असल्यामुळं बोटिंग वगैरे बंद होती आणि मला वाटतं पाणी पण कमी असल्यामुळं बोटिंग शक्यतो बंदच होती. मग इथून आपण व्हिडिओ घेऊन पुढे निघालो. आणि जात असताना मला दिसलं की तिकडं अहिल्यादेवी होळकरांची खूप मोठा स्टॅच्यू मला दिसला. मग स्टॅच्यूचा पण व्हिडिओ घेतला, एक झूम करून व्हिडिओ काढला, थोडीशी लाईट वगैरे फोकस ॲडजस्ट करून व्हिडिओ काढून आपण इथून पण निघालो. ओंकारेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला थोडंसं फिरून वगैरे जावं लागतं आणि तुम्हाला अंदाजे एक दहा पंधरा मिनटं लागू शकतात मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी. आणि फायनली आपण आत्ता ओंकारेश्वर मंदिराच्या खालच्या बाजूला आलोय. आता इथून आपल्याला लाईनमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करायचा आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. आणि मंडळी, आपल्याला जर माहीत नसेल तर सांगतो की हे बेट ओम या आकाराचं आहे, त्यामुळे याचं नाव ओंकारेश्वर असं पडलेलं आहे. आणि धार्मिकदृष्ट्या आपण बघितलं तर ओंकारेश्वर हे भगवान शिवाचे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. इथे ओंकारेश्वर आणि आमलेश्वर म्हणजेच मामलेश्वर असे दोन शिवलिंगे मानली जातात. आणि शास्त्रानुसार पूर्ण ज्योतिर्लिंग दर्शनासाठी दोन्ही मंदिराचे दर्शन अवश्य मानलं जातं. आणि इथं दर्शन वेळ ही सकाळी पाच ते बारा आणि सायंकाळी चार ते साडेनऊच्या दरम्यान केली जाते. आणि विशेष पूजा आरती म्हणलं तर मंगला आरती पहाटेच्या वेळी होते, भोग आरती दुपारी असते, संध्या आरती सायंकाळी असते आणि सगळ्यात लास्ट आरती शयन आरती म्हणजे एकदम रात्री केली जाते. आणि हे आपल्याला ओंकार पर्वतीश्वर मंदिर दिसलं. तिथून पुढे आपण मंदिराच्या आता गाभाऱ्यात प्रवेश करणार आहेत, पण मध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आपण जेवढं भेटेल तेवढे व्हिडिओ काढून घेतले. मंदिरात जाण्यापूर्वी आपण नंदी महाराजांचे दर्शन घेऊन मंदिराकडे निघालो. तर वाटत बघितलं ते बारकं डमरू वाजत होतं, मग त्याला पण व्हिडिओमध्ये घेतलं. आणि गर्दी जरा जास्त असल्यामुळं एकदम वेळ जास्त लागत होता. तर असं व तसं करत आपण मंदिराच्या आता गाभाऱ्यापर्यंत जातोय, तर मध्ये मोबाईल बंदच करावा लागणार, त्यामुळे आपण मधलं काही व्हिडिओ काढला नाही. हे मंदिर खूप जुनं पुराणं असल्यामुळं आणि याची हे प्रत्येक खांबावरची ही डिझाईन एकदम वेगळी आणि एकदम दिसायला आकर्षक होती. म्हणजे काय काय त्या प्रकारची कला असेल की त्यांनी अशा प्रकारचं मंदिर ब- बनवलं. गाभाऱ्यात जाऊन दर्शन केल्यानंतर आता आम्ही बाहेर आलो आणि बाहेर आता आपल्याला आपल्या गाडी जिकडे लावली तिकडे पार्किंगकडे जायचं आहे. पण जाताना आपण इकडून झुलता पूल च्या साईडनं आपल्याला बाहेर जायचं आहे, पण आम्ही चप्पल दुसऱ्या साईडला सोडली असल्यामुळे आम्हाला आता हे सगळं फिरून परत जाऊन चप्पल घेऊन परत गाडीकडे यायचं आहे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही कधी ओंकारेश्वरला आलात का, का येण्याचा प्लॅन करताय का, ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं तेही मला सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हर हर महादेव तर कमेंटमध्ये नक्की लिहा. उद्याच्या भागात आपण जाणार आहेत महेश्वरला, तर भेटू महेश्वरच्या भागात. तोपर्यंत जय शिवराय.